छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोला हर हर. धन्यवाद. याच्यानंतर युवा प्रतिष्ठान गोविंदा हजर आहे. जरा महिलांना सहकार्य करायचं मित्रांनो. मी पुन्हा पुन्हा या व्यासपीठावरून आपल्याला विनंती करतो, ज्या पद्धतीने आई वडिलांच्या आशीर्वादाने गाड्या थांबवायच्या आहेत मित्रा, जरा प्लीज. युवा प्रतिष्ठान जरा कव्हर करा प्लीज. इकडे वरच्या साईडला या ना, थोडे वरच्या साईडला या जरा प्लीज प्लीज, थोडे रस्त्याच्या साईडला. प्रत्येकामध्ये सहकार्याची भावना असावी. सुंदर, अतिशय सुंदर, एक नंबर. अगदी कडक न डगमगता आणि चेहऱ्यावरचा हावभाव अतिशय सुंदर घेऊन धाडसाने आपलं कलाकौशल्य दाखवणाऱ्या यशवंत चांदीच्या रणरागिणींचं हार्दिक स्वागत. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. बँजो चल डीजे काहीतरी लावा रे.
थोडी दहीहंडी खाली घ्यायची आहे. महिलांचं खास आकर्षण म्हणून गोविंदा अजून हंडी फोडली नाही म्हणजे अजून आपण जिंकलो नाही, लक्षात घ्यायचंय. भांडूपच्या तमाम सर्व गोविंदांना नम्रतेची विनंती आहे. खरंच सकाळी आपण आई वडिलांच्या पदस्पर्शाने, देवदेवतांच्या पदस्पर्शाने ज्या पद्धतीने आपण घरातून बाहेर पडलात त्याच पद्धतीने अतिशय सुखरूप, कोणत्याही गोविंदाला इजा न होता तुम्हाला चढाओढ आयुष्याची भरपूर अजून करायची आहे. तुम्हाला शैक्षणिकदृष्ट्या बऱ्याचशाच अजून मानवी मनोरे रचायची आहेत. त्यामुळे गोविंदा हा अति करतो. इकडे थोडी खाली घ्यायची आहे, हंडी खाली घ्या चार थरावरती.
अगं देते का चढल्यावर घेते.
भाई मराठी येत आहे ना?
झाली एक हंडी, एक हंडी झाली.
ओ क्रेनवाले दादा,
इथून दिसत नाही तुला? आता दिसतंय. खालून बसून बघायचं नसतं.
जमलेल्या टेंबीपाड्यामधील सर्व माझ्या माता भगिनींचा आणि रसिकांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. गेली वर्षानुवर्षे आपल्याला गाढव नाक्यासाठी पायपीट करून आपल्या माता भगिनींना, आपल्या लहान बालक बालकांना दहीहंडी दाखवण्यासाठी घेऊन जावं लागायचं. पण खरोखरच टेंबीपाडा पुरस्कृत सन्माननीय अविनाश भाई मित्र परिवार यांच्या वतीनं, तसेच आई सप्तशृंगी फाउंडेशन सन्माननीय उपशाखा प्रमुख महेशजी गोळे यांच्या वतीनं या दोन्ही दिग्गज अशा अतिशय आपल्या तरुणांच्या वतीनं खूप चांगल्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खाली घ्या बाळा, बाळा फोड, ए फोड आता तुझ्या डोक्यावर आहे, फोडून टाक.
या दहीहंडी अतिशय सुंदर फोडण्याच्या उत्साहामध्ये तुमच्या आमच्या लाडक्या ताईसाहेब राजोलताई पाटील यांच्या वतीनं आणि आजच्या आयोजकांच्या वतीनं खास महिलांसाठी आकर्षक म्हणून या विभागामध्ये महिलांना पहिलं प्राधान्य देणारे अविनाश भाऊ मित्र परिवार दहीकला उत्सव यांच्या वतीनं त्यांना सन्मान चिन्ह आपण देत आहोत. सन्मान चिन्ह आहे आपलं, सुंदर अशी आपण त्यांना ट्रॉफी देत आहोत. भाई भन्नाट अशी मराठमोळी ठसकेदार लय भारी लावणी झाली पाहिजे बरं का. लावणी सम्राटनी एक सुंदर मुकडा आणि सोन्याचा तुकडा लवटे परिवाराने आपल्या या टीव्ही पाड्यावर फार आकर्षक म्हणून आणलेला आहे. त्यांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
डिजिटल ऑडिओ प्लेइंग यामध्ये आहेत पाच हजार सदाबहार गाणी आणि.
वकील साहेब, आपलं काही फरमाईश असेल तर सांगा. दोन दोन वकील व्यासपीठावरती आहेत.